सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
काहीच विकास कामं न झाल्यानं आपलं अपयश झाकण्यासाठी विरोधकांना राणेंवर टीका करावी लागते. ज्या कोकणाला शिवसेनेला भरभरून दिलं त्या कोकणाला शिवसेनेला दिलं तरी काय, असा सवाल आमदार नितेश राणे यांनी केलाय. या पुढच्या कालावधीत आम्ही आमची भूमिका मांडूच, पण शिवसेनेच्या आमदार खासदारांनीही विकासाच्या मुद्द्यावर जाहीरपणे बोलावं असं थेट आव्हान त्यांनी दिलंय. पाहूया रत्नागिरी इथल्या विराट सभेनंतर आमदार नितेश राणे यांच्याशी आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी केलेली खास बातचीत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी लढत असलेली म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची निवडणूक. या मतदारसंघातून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे चिरंजीव आणि माजी खासदार निलेश राणे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना स्वतः माजी मुख्यमंत्री नारायण राणे, निलेश राणे यांच्यासोबतच नीलमताई राणे आणि आमदार नितेश राणे होते आपल्यासोबत आहेत. आमदार नितेशजी, अभिनंदन सर्वप्रथम करतोय की उत्स्फूर्त अशी गर्दी, एक विराट जनसमुदाय जो होता तो आज आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जी काय पहिली प्रचार सभा झाली त्याला होता, काय सांगाल या संदर्भात?
नाही, आम्ही सतत आपल्याला सगळ्यांना बोलत आलेलो आहे आणि आमच्या प्रतिस्पर्धींना जेव्हा आम्हाला मोजत नाही आणि सांगतात की राणे संपलेले आहेत, किंबहुना आमची लढाई ही फक्त काँग्रेसबरोबर आहे. पण आज जो पाठिंबा, जो प्रतिसाद निलेश साहेबांना रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये जो आज आपल्याला बघायला मिळाला, लोक उत्स्फूर्त आलेली, तरुण स्वतःनी म्हणजे जल्लोषात होती, एक मनापासून आनंद होता की आपल्या माणसांनी, माझ्या हक्काच्या माणसांनी उमेदवारीचा फॉर्म भरला आहे. कोणाला आणायला लागलं नाही, कोणाला ढकलायला लागलं नाही, कोणाला सांगायला लागलं नाही की बाबा जाऊन तिथे तू खुर्चीवर बस. जवळपास 2-2.5 तास सभा चालली, कोणीही आपल्या खुर्चीवरून उठलं नाही. म्हणजे हे सगळे मनाने प्रेम करणारे कार्यकर्ते आणि सहकारी आहेत आणि लोक आहेत. ह्या लोकांना माहिती आहे की निलेश राणे साहेबांनी ज्या क्षणाला त्यांना खरंच गरज होती तेव्हा फक्त निलेश राणे साहेबच तिथे उभे होते, आम्हीच त्यांना सहकार्य केलं होतं. म्हणून हे मनाने जोडलेली माणसं आज आपल्याला दिसली.
सर, बघितलं तर कोकणामध्ये बघितलं तर राणे विरोधक जे आहेत ते फक्त राणे विरोध हाच एक मुद्दा घेऊन जात असतात. यावेळीची निवडणूक जी आहे लोकसभेची, आपण कुठल्या मुद्द्यावरती लढवणार आहात?
की सर्वात पहिलं जसं मी माझ्या भाषणात बोललो की ही राणे विरुद्ध शिवसेना ही लढाईच नाही, कारण आमचे कोणाबरोबर वैयक्तिक लढाई नाही आहे आणि किंबहुना निवडणुका हे वैयक्तिक लढाईच्या पण नसतात किंवा वैयक्तिक द्वेषाने लढायचे नसतात. निवडणुकीचा वापर हा लोकांच्या हिताचा आणि विकासासाठी करायचा असतो.
निवडणुकीच्या माध्यमातून जे तुम्ही मतदान करता त्या मतदानाच्या माध्यमातून पुढची 5 वर्ष तुमचा विकास कोण करू शकतो, कोणामध्ये ती क्षमता आहे, कोण तो शब्द पाळू शकतो, या सगळ्या गोष्टी ठरवणारी ही खरं म्हटलं तर निवडणूक आहे. म्हणून आमची निवडणूक लढवण्याचं उद्दिष्ट हे वेगळं आहे. आम्हाला कोकणासाठी ही निवडणूक लढवायची आहे. गेली 5 वर्ष कोकणाने जे काय सोसलं आहे, जे काय सहन केलेलं आहे, जे बघितलेलं आहे, 5 वर्ष ज्या शिवसेनेला कोकणी माणसांनी 14ला भरभरून दिलं, त्यांना आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य सगळे दिले, पण 5 वर्षानंतर कोकणी माणसाला काय मिळालं, कोकणातल्या मतदाराला काय मिळालं, हा प्रत्येक मतदार आज विचारतोय. म्हणजे मोठे कारखाने, मोठे मुद्दे तो सोडा, आज मूलभूत गरजा कोकणी माणसाचे पूर्ण होत नाहीये. पिण्यासारख्या पाण्यासाठी संघर्ष होतो आहे. आज राशनच्या दुकानावर जे काय परिस्थिती आज मतदाराच्या समोर आलेली आहे, म्हणजे केरोसिनचा साठा नाहीये, धान्याचा साठा नाहीये, ऑनलाईनच्या सक्तीमुळे आज लांबून वाडी वस्तीवरून आलेल्या महिलेला पाहिजे त्या साठा भेटत नाहीये. हे सगळे प्रश्न आहेत. मग कुठल्या कुठल्या तोंडाने तुम्ही ही निवडणूक लढवता? आणि माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही मुद्द्यावर लढवा ना, विकास मुद्द्यावर बोला, विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करा ना. 29 तारखेला जो त्यांनी फॉर्म भरला शिवसेनेच्या उमेदवारांनी, एकही मुद्दा त्यांनी विकासासंदर्भात बोललेले नाही. सगळेचे सगळे आमदार, खासदार आणि सगळे तिथे मंत्री उभे होते. का नाही सांगितलं की 5 वर्ष बघा ही कामं तुमच्यासाठी केली आहेत म्हणून आम्हाला मतदान करा, असं एकानी त्यांना बोललं नाही. म्हणजे त्यांना दाखवण्यासाठी आणि सांगण्यासाठी काही नसल्यामुळे स्वतःचं अपयश झाकण्यासाठी त्यांना राणेंवर टीका करायला लागते, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी खासदार ते उमेदवार शिवसेनेचे असतील, शिवसेनेच्या नेत्यांना आवाहन करतो, चला पुढचे 23 दिवस या कोकणाच्या विकासावर आपण एक दुसऱ्याशी लढू, चर्चा करू, भाषणं करू, एक दुसऱ्याचे मुद्दे खोडू. तुम्ही काय केलं तुम्ही सांगा आणि आम्ही काय करू शकतो हे आम्ही सांगतो, जेणेकरून ह्या निवडणुकीचा फायदा हा जनतेच्या विकासासाठी होईल, असं आवाहन मी तुमच्या माध्यमातून त्यांना करतो. कोकणाला या दोन्ही जिल्ह्याला पुढे जाऊन जाणारे जे विकासाचे मुद्दे आहेत, इको सेन्सिटिव्ह आणि वनसंज्ञेमुळे आमचा विकास खुंटलेला आहे. बेरोजगारी हा महत्त्वाचा विषय आहे, पाण्याचा मुद्दा हा फार महत्त्वाचा विषय आहे. म्हणून या सगळ्या मुद्द्याला नजरेसमोर ठेवून हे मुद्दे आम्ही कसे सोडवू शकतो यावर आमचा भर राहणार आहे, त्याच्यावर आमची प्रचार यंत्रणा राहणार आहे.
एकंदरीत कोकणातील उद्योगधंदे, पाणी टंचाई, त्यासोबत जलसिंचन प्रकल्प जे आहेत ते पुढे चालू ठेवण्यासाठी लागणारा निधी जो आहे तो आणणं आणि जनहिताची कामं करणं, याच मुद्द्यांवरती आपण लोकसभेची निवडणूक जी आहे ती महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष लढणार आहे आणि कोकणचा विकास हाच एक ध्यास घेऊन आपण रिंगणामध्ये आहोत. अशा प्रकारे एक आपली जी रणनीती आहे जी आहे ती आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, रत्नागिरी.